कधीतरी उपयोगी होते, मी फोटो काढून ठेवते.
हो.
सर, आर्थिक वित्तीय संस्था टी डब्ल्यू जेच्या संदर्भात नेमकं पोलिसांकडे काय माहिती आहे?
अ, दिनांक बावीस नऊ पंचवीस रोजी अ, प्रतीक दिलीप मांटे वय एकोणतीस वर्ष यांनी चिपळूण पोलीस स्टेशन या ठिकाणी तक्रार दिली की T W J associates अ, ही जी कंपनी आहे, आर्थिक गुंतवणुकीची कंपनी, अ, या कंपनीने त्यांची फसवणूक केलेली आहे. आणि सदर एफ आय आरमध्ये त्यांनी अ, ज्या तक्रारीमध्ये दिलं की त्यामध्ये त्यांची बहीण व त्यांनी यामध्ये साधारण पंचवीस लाखापर्यंतची गुंतवणूक केली आणि जेव्हा गुंतवणूक केली तेव्हा या कंपनीचे सर्वेसर्वा अ, समीर नार्वेकर आणि त्यांची पत्नी अ, नेहा नार्वेकर हे अ, त्या कंपनी सर्वेसर्वा होते. यांनी सर्व अ, ठेवीदारांना या लोकांकडून ठेवी गोळा केल्या. त्यावेळी त्यांना त्यांनी असं सांगितलं की दहा लाखापर्यंत सर्वसाधारण तुम्ही जर ठेव ठेवत असाल तर महिन्याला तीन टक्के अ, रकमेने त्याचा परतावा देण्यात येईल, व्याज देण्यात येईल आणि जर त्यापेक्षा जास्त रक्कम असेल तर चार टक्केने देखील परतावा ते देता येईल. सुरुवातीला काही दिवस त्यांनी परतावा दिल्याचे अ, इथे सांगतायत, परंतु त्यानंतर अ, पुन्हा त्यांनी असं कुठलंही रक्कम परत देण्याचं अ, टाळलं आणि त्यानंतर बऱ्याच लोकांनी सा वा सातत्यानं पाठपुरावा करणं सुरू केलं आणि अ, शेवटी जेव्हा त्यांना त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा परतावा मिळत नाही असं समजल्यानंतर त्यांची फसवणूक झाली, तर त्यानंतर त्यांनी अ, या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. सदर या गुन्ह्यामध्ये अ, एकूण चार आरोपींच्या विरुद्ध प्रथमदर्शनी हा गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये टी डब्ल्यू जे कंपनीचे अध्यक्ष समीर सुभाष नार्वेकर, त्यांच्या पत्नी नेहा नार्वेकर आहेत. त्या कंपनीमध्ये काम करणारे किंवा तिथे मॅनेजिंग मॅ मॅनेजमेंट करणारे संकेत रामकृष्ण घाग आणि सिद्धेश अ, शिवाजी कदम या चार लोकांच्या विरुद्ध अ, यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सर, ह्या गुन्ह्याच्या संदर्भात किंवा या आर्थिक व्यवहाराच्या संदर्भात अजून कोणी तक्रार करणार आहे किंवा आपण जनतेला काय सांगू शकता?
नाही, याबाबत जे यापूर्वी काही अर्ज आले असतील तर आम्ही प्रथम त्या गुन्ह्यामध्ये सर्व समाविष्ट करून घेऊ. आणि यामध्ये अजूनही तक्रार असं सांगणं आहे की बऱ्याच लोकांनी यात गुंतवणूक केलेली आहे. जे कोणी यामध्ये पीडित असतील, गुंतवणूक केलेली आहे आणि ज्यांची फसवणूक झालेली आहे, अशा लोकांना यामध्ये आमचं आव्हान आहे की त्यांनी याप्रमाणे तक्रारी द्याव्यात. आमच्या जिल्ह्यात कुठल्याही पोलीस स्टेशनला जरी तक्रारी दिल्या त्यांनी तरी आम्ही त्या संबंधित गुन्ह्यामध्ये अ, त्या तक्रारी आम्ही वर्ग करून तो तपास करू.
सर, रत्नागिरीचं कार्यालय त्यांचं सुरू आहे की इथलं बंद झालं, याबद्दल काही माहिती घेतलीत का तुम्ही?
नाही, आता ह्या तपास अ, काल तर गुन्हा दाखल झालेला आहे. या अनुषंगाने आम्ही सर्वांना आवाहन केलेले आहे आणि त्या- एकदा तपास आमच्या तो आता आर्थिक गुन्हे शाखेकडे देखील आम्ही वर्ग केलेला आहे. त्यामुळे या तपासामध्ये आता सर्वच ह्या गोष्टी निष्पन्न होतील.
सर, असं म्हटलं जातं की ह्या गुंतवणुकीत मोठ्या प्रमाणावर पोलीस वर्गाने जास्त गुंतवणूक केली आहे, पोलीस कर्मचारी आहेत.
नाही, यामध्ये आमच्याकडे प्रथमदर्शनी जी तक्रार आहे त्यामध्ये तरी आम्हाला एका तक्रारदारानं दिलेली आहे. अशी काही तक्रार आली तर आम्ही तात्काळ त्यामध्ये गुन्ह्यामध्ये समाविष्ट करून त्याप्रमाणे तपास करू.
पोलिसांच्या विरोधात म्हणजे पोलिसांनी सुद्धा त्याच्यात केलेली आहे तुमच्या खात्यात, मग तुम्ही कारवाई करू शकता का त्यांच्यावर?
नाही, आमच्याकडे अशी कुठली अद्याप माहिती आलेली नाही. जेव्हा कागदोपत्री आम्हाला ह्या गोष्टी माहिती होतील किंवा त्या दरम्यान तपासामध्ये काही निष्पन्न होईल ते त्यामध्ये पुढे येईल. आत्ता तर एक दिवस झालेला आहे गुन्हा दाखल होऊन फक्त.
सर, या संदर्भात काही सेंट्रलाइज्ड हेल्पलाईन नंबर आहे का की लोकांनी समजा डायरेक्ट फोन नंबर एखादा किंवा एखादा हेल्पलाईन नंबर की ज्याच्यावर लोकांनी माहिती द्यायची आहे, असं काही आवाहन आपल्या माध्यमातून करण्यात येणार?
नाही, ही जर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तुम्ही कोणत्याही पोलीस स्टेशन अंतर्गत अशा प्रकारे तुम्ही ज्या ज्युरिडिक्शनमध्ये जाता तिथे तुम्ही तक्रार करू शकता. तक्रार अर्ज द्या तुम्ही, तो तक्रार अर्ज ई ओ डब्ल्यूकडे ह्या जो गुन्हा दाखल झाला आहे या गुन्ह्यामध्ये वर्ग करण्यात येईल.
या संदर्भात अटक कोणाला झाली नाही ना सर अजून?
नाही, काल गुन्हा दाखल झालेला आहे, आमची टीम पाठवलेली आहे, त्याप्रमाणे पुढील कारवाई करण्यात येईल.
सर, याची प्रक्रिया काय असते अटक करण्याची किंवा काय?
नाही, सर सर्वसाधारण नेहमीच्या गुन्ह्यासारखीच असते,
मग संचालकांना अटक होऊ शकते फसवणुकीच्या, मग त्यांची मालमत्ता आहे ती पुढे भविष्यात जप्त होण्याची?
होऊ शकते. नाही, जसे त्या तपासामध्ये काय निष्पन्न होते आपल्याला नक्की, त्यामध्ये कशा पद्धतीने त्यांनी फ्रॉड केलेला आहे, किती लोकांची फसवणूक केलेली आहे, हे सर्व आपल्याला डिटेल्स आल्यानंतर त्यानंतर पुढे आपल्याला पुढचे निर्णय घेता येतात.
सर.